श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न. येवला शहरातील प्रभाग क्रमांक सहा अ मधून सुरेश गणपत खळे, खळे मामा हे अपक्ष उमेदवारी करत असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम व स्वच्छ नेतृत्व देण्याचा त्यांचा संकल्प आहे. स्थानिक समस्यांकडे तातडीने लक्ष देऊन त्यांचे निराकरण करणे तसेच मूलभूत सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा आपल्या कामकाजाचा केंद्रबिंदू असणार असल्याचे त्यांनी सांगितले. खळे मामा यांनी विशेषतः रस्ते दुरुस्ती, स्वच्छता व्यवस्था, पाणी पुरवठा, प्रकाश व्यवस्था तसेच नागरी सुविधांचा विस्तार या मुद्द्यांवर प्राधान्याने काम करण्याची भूमिका घेतली आहे. प्रभागात गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी सर्व संबंधित विभागांशी समन्वय साधण्याचेही ते म्हणाले. सुसंस्कृत व स्वच्छ प्रतिमेचे नेतृत्व म्हणून खळे मामा नागरिकांमध्ये ओळखले जात असल्याने त्यांच्या उमेदवारीला स्थानिक स्तरावर सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. आगामी निवडणुकीत प्रभाग सहाच्या विकासासाठी ही एक महत्त्वाची लढत ठरणार आहे. यात प्रभाग क्रमांक सहा अ मधील उमेदवार सुरेश गणपत खळे यांची विशेष मुलाखत बघा.
नमस्कार, मी सुरेश गणपत खळे, खळे मामा म्हणून मला ओळखतात. मी नगरपालिका इलेक्शनला नगरसेवक म्हणून वार्ड क्रमांक सहा अ मधून उमेदवारी करीत असून माझा परिचय मी देतो. मी बँकेत असताना बँकेतून रिटायर झालेलो आहे आणि आता समाजसेवा करत आहे. तर तरी वार्डातील समस्या मला पूर्ण माहिती. वार्डात मी साठ वर्षापासून राहतो. वार्डातील पूर्ण समस्या माहीत असून पहिल्यांदा लहान मुलांना खेळण्यासाठी उद्यान, अंगणवाडी, बालवाडीचे खोल्यांची जागा नाही, ते उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे इथं ह्या वार्डामध्ये स्वच्छता ही कधीच राहत नाही, आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. त्याकडे माझं पहिलं क्रमांकाने प्राधान्याने ते काम करण्याची माझी तयार तयारी आहे. संविधानिक मूल्य आणि नागरिकांचे हक्क याच्याकडे स नगरपालिकेचं दुर्लक्ष होत आहे. तरी मी त्या बाबतीत अधिक अधिक प्रमाणात लक्ष देऊन ते काम पूर्ण करण्यात येईल. त्याच्या बाबतीत सांगतो, इथं एक छोटी च पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आणण्याचा माझा उद्देश आहे. कारण लहान मुलांना चौफुलीमुळं रोड क्रॉस करून बाहेर जाता येत नाही. हे प्राधान्याने काम करण्याची माझी इच्छा आहे. तरी मी ते पूर्ण करण्यास मला उमेदवारी करीत असून मला वार्ड क्रमांक सहा अ मधून बहुमूल्य मताने विजयी करावी अशी लोकांच्या ज्या मतदारसंघात अपेक्षा आहे, मी त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी खास उभं. त्यात प प्रथम समस्या म्हणजे नागरी सुविधा करण्याची गरज आहे, आरोग्याची व्यवस्था आहे, लहान मुलांची शाळेचा प्रश्न आहे, अंगणवाडी बालवाडीसाठी जागा नाही, खोली नाही. छोट्याशा दहा बाय दहाच्या रूममध्ये अंगणवाडी चालते, मुलांना व्यवस्थित बसता येत नाही.
तर प्राधान्याने या समस्या असल्यामुळे त्या पूर्ण करण्याची माझी पूर्ण इच्छा आहे आणि त्या पूर्ण मी करेल. मला बहुमत बहुमताने विजयी करा. मी हे प्राधान्याने सर्व कामं करण्यास तयार आहे. मी ज्येष्ठ नागरिक असून ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यास सोडवणार आहे. तसेच प्रभागामध्ये जे ज्या गोष्टींचा अभाव आहे त्या पण पूर्ण कर करणार आहे. वार्ड क्रमांक सहामध्ये डॉक्टर आंबेडकर वसतिगृहाची सुद्धा दुरावस्था झालेली आहे. मी त्याच्याकडे सुद्धा प्राधान्य लक्ष देऊन ते कामसुद्धा पूर्ण करायची माझी तयारी आहे. नमस्कार, मी सुरेश गणपत खळे उर्फ खळे मामा म्हणून मला ओळखतात. मी वार्ड क्रमांक सहा अ मधून उमेदवारी करीत असून मला बहुमोल मताने विजयी करावे ही मी सर्व मतदार भगिनींना विनंती करतो. नमस्कार, मी सुरेश गणपत खळे उर्फ खळे मामा प्रभाग क्रमांक सहा अ मधून राखीव जागेवर उमेदवारी करीत असून माझी निशाणी ब बस चिन्ह असून मला बट बसवर ब बटन दाबून भरघोस मताने विजयी करावा ही माझी विनंती आहे.